नमस्कार बाळांनो, चला बाळांनो, आपण पुस्तकामार्फत 1 ते 20 अंकाची ओळख करून घेतली, म्हणजे दशक आणि एकक, टेन्स आणि युनिट्स. आता मी तुम्हाला साहित्यामार्फत ओळख करून देते. बघा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. बघा बाळांनो, हे किती झाले? 10 झाले. आता ह्या 10चा एक गठ्ठा केला आपण. मग हा गठ्ठा एक केल्यानंतर हा कितीचा गठ्ठा झाला? टेनचा, 1 टेन म्हणजे एक दशक. आलं लक्षात? आणि जेव्हा ती एकटी एकटी होती तेव्हा ते काय होते बाळांनो? एकक होते. बघा आता, बघा हे आहेत दशक, मी नाव लिहिले दशक, टेन्स आणि एकक म्हणजे युनिट्स. तर बघा, हे जेव्हा एककाच्या घरात होते तेव्हा हे काय होते बाळांनो? एकटे एकटे होते तेव्हा ते एकक म्हणून संबोधलं जात होतं त्याला. पण जेव्हा ह्याचा आपण गठ्ठा केला आणि त्याला आपण काय करणार मग? 10 झाले ना, हे एक दशक, 1 10 झाले हे, म्हणजे हा एक झाला दशकचा एक गठ्ठा. मग आपण काय केलं, हा दशकच्या घरामध्ये ठेवला. आता एककच्या घरामध्ये काय आहे मग? काहीच नाही, 0 आहे. बघा आता आपण शिकलो ना, एक दशक एक एकक म्हणजे 11 आहे की नाही, म्हणजे 1 10 plus 1 unit equal to 11. तसं आता आपण पुढची ओळख घेऊया. बघा, एक दशक एक एकक किती झाले? 11. एक दशक 2 एकक 12. एक दशक 3 एकक 13. एक दशक 4 एकक 14. एक दशक 5 एकक 15. एक दशक 6 एकक 16. एक दशक 7 एकक 17. एक दशक 8 एकक 18. एक दशक 9 एकक 19 आणि 2 दशक 20. मग आता जेव्हा इथं 10चा पुन्हा एक हे झाला, आता 9 पेक्षा मोठा अंक नाही, मग आपल्याला काय करायचं, तो इकडे ठेवायचा बाळांनो. बघा मग आपण काय केलं, ह्या 10चा पण एक गठ्ठा मारला बाळांनो आणि हा गठ्ठा काय केला आपण दशकाच्या घरात ठेवला डावीकडे. आलं लक्षात? म्हणजे किती झाले? 2 दशक झाले बाळांनो हे, म्हणजे 2 टेन्स झाले. म्हणजे 2 टेन्स म्हणजे किती? 20. आलं? 2 10 म्हणजे 10चा एक गठ्ठा, 10चा एक गठ्ठा, हे किती झाले? 20 झाले. म्हणजे 2 0 20. बघा म्हणजे 2 दशक. आणि आता इकडं काय राहिलं? एककाच्या घरामध्ये काहीच नाही, म्हणजे इकडं 0 राहिलं. आलं लक्षात? म्हणजे दोनावर 0 20, म्हणजे दोनावर 0 20 एवढी ओळख आपण करून घेतली बाळांनो. आता एकवीची ओळख आपण नंतर करून घेणार आहोत. फक्त तुम्ही एवढं लक्षात ठेवायचं, 10चा एक गठ्ठा म्हणजे एक दशक, 10चे 2 गठ्ठे म्हणजे 2 दशक. ठीक आहे. आणि एक गठ्ठा म्हणजे एक दशक म्हणजे 10, 2 दशक म्हणजे 20. ठीक आहे, फक्त एवढंच तुम्ही लक्षात ठेवायचं. ओके.